मध्ये पैसा रे, त्याला बोलू पैसा आज आहे उद्या आहे, हाताचा मळ बघ.
दाखव दाखव त्याला, वन कट दाखव आपला.
मळ हाताचा हाय.
वन कट दाखव, वन कट दाखव त्याला.
आता थोडी ना यार, तू भाई आता तू बाप झाला यार, बॅचलर थोडी ना तुझ्यासाठी म्हणून भाई तुझी काय.
लवडं कॅमेरा कॅमेरा कॅमेरा.
काय नाही, मी 40 आहे भाई. काय म्हणू, काय म्हणू? बघ.
मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता just
आणि आजच्या व्हिडिओचं नाव आहे पोल खोल. 1.25 महिना झाला आज बारसं करून आम्ही परत चाललोय मुंबईला, महालक्ष्मीचं दर्शन घेऊन, ज्योतिबाचं दर्शन घेऊन.
हो नाही. पोल खोल बंद कर झोल.
हा, पोल खोल बंद कर झोल. कालपास त्या बादशाही आम्हाला काय मानपान दिलाय ना काय दिलाय. कालपासनं आम्ही एकदा पार्टी झाली, अजूनपर्यंत काहीच झालं नाहीये.
बोगस जावई.
बोगस जावं एक नंबरचा, काय उपयोग नाही याचा.
सासऱ्यांनी तरी चांगलं मानपान केलं.
सासऱ्यांनी एकदम चांगला मानपान केला. काल आम्ही बिर्याणी खाल्ली, बिर्याणी पण एकदम मस्त होती. अर्धा किलो मी खाल्ली, अर्धा किलो तर तो सुमित आहे, त्यांनी अर्धा किलो
अर्धा किलो?
अरे एवढं मी आणलं, मला ड्रायव्हर बनवलं बघा, मला ड्रायव्हर बनवलं भाई, एवढं ड्रायव्हर बनवलं मला.
खाल्लीच आहे. मग रात्रीचं पण मस्त झालं. पोहे पण मस्त आहे.
हा, तरी अजून तुम्हाला काय पाहिजे भाई?
आणि कसं आहे, पण ना पार्टी आहे
एवढं ड्रायव्हर बनव, एवढं एवढं भेंडी ड्रायव्हर मला बनवून आणलं, येऊन जाऊन गाडी मीच चालवतोय. हा? काय बोलतो तू? ठीक आहे, निघूया आपण इथून आता थोड्या वेळात. जोकचं पाठ होता.
ना अजून पार्टी दिली आहे शेटनी ना. अरे अरे अरे,
ठीक, चला आता जस्ट निघालेलो आम्ही.
हा बोगस जावई.
काय बोलतोय तू, काय बोलतोय?
आतापर्यंत व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या आमच्यामध्ये घडतात, हा ताकद नाही त्या गोष्टी, लपून छपून व्हिडिओचं काम करतो हा.
आता बघितलं असेल तर मी व्हिडिओमध्ये टाकलंय.
आता आम्ही नवीन हॅशटॅग बनवणार आहे.
आता नवीन हॅशटॅग एक आम्ही बनवला या ठिकाणी, बोगस जावई.
कुठला कुठला जावे?
बोगस.
हो ठीक आहे ठीक आहे, चला जाऊया आपण आता.
बोगस बोगस जावई.
निघालेलो आहे मस्त. पहिले आता कोल्हापूर करू, मग बघू आपण काय काय एक एक.
नाही पण
कोल्हापूर करू, कोल्हापूरमधून
थांब ना, मला बोलायचं ना अजून.
हा बोल ना भाई, तुझ्यासाठी जागा आहे.
आणि काल काय बोगस जावई आमचे लय भडकलेले, फार एवढे भडकले. आणि भाई जसे म्हणजे वाघासारखे, आम्हाला वाटलं भाई वाघच बोलतो जसं काय, जसा भाई सासऱ्यांच्या घरात गेला वाघाची बिल्ली, मांजर मांजर काय उंदीरच झाला त्याच्या आईला.
Cut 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 cut. आम्ही कोल्हापूर मंदिरात जवळ दिसलेलं आहे.
हा हा
हा हा, आता जस्ट गाडी पार्किंगला लावलेली आहे आणि आता चालतोय मंदिराजवळ
हा हा.
अरे एक एक मला पण बोलायला
चालायला. हा हा हा,
हे मला बोलायचं.
बोल ना बाई.
आम्ही पोचलो इथे.
कसं वाटतंय झालं?
आमचा तो ड्रायव्हर एकदम एकदम बेकाम ड्रायव्हर आहे, काय कामाचा ड्रायव्हर नाही.
गोल फिरून त्याच मंदिरात आहे.
गोल फिरवलं एवढं तिथेच आणून लावलं जिथे आणलो होतो आम्ही. पण काय भाई आता चालवतोय, काल रात्रीपासून भाई चालवतोय पुढाकार घेऊन, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे दिलगीर आहोत. हा बघ समोर मंदिर, चल
चला चला चला, मंदिर इथं आहे, चला. हा बघा इथं समोर मंदिर आहे, चला जाऊया. एंटर केलेलं आहे आम्ही आतमध्ये मंदिरात. आता आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा इथं फुल गर्दी होती, आता एवढी गर्दी नाही, मोसम नाही ना भाई, सीझन नाही. ओ वाव नाईस. इथून कुठलं तरी दरवाजावरून दिसतं भाई डायरेक्ट, म्हणजे असं देवीचं मुखदर्शन दिसतं डायरेक्ट.
पुढे पुढे वाटतं.
आपली पोरं बी बॉय बनून आले आहेत. वाव, इथे स्कीम बघ आणि आम्ही पाण्याची बॉटल विकत घेतली.
पाणी.
चला जाऊया आतमध्ये, लाईन आहे भाई. जस्ट आम्ही दर्शन बिर्शन करून निघालेले.
इकडून जाऊन तिकडे परत.
अरे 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 थांबा ना, बोलत होते.
परत तिथून पाठी, परत पुढं. अरे
आता जस्ट आम्ही दर्शन बिर्शन झालेलं आमचं मस्तपैकी. आता जस्ट आता चाललो आम्ही राजापूर.
आम्ही चाललो राजापूरला.
नाही पहिले काय ज्योतिबा ना, ज्योतिबाला चाललो आता.
ज्योतिबा,
चला बघा ना तुम्ही व्हिडिओमध्ये
ज्योतिबाच्या नावानं
चांग चांग मला.
ज्योतिबाचं नाव आहे ना. वा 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 मस्त.
नाही काय कर.
हा तर तनय, तू मगाशी काहीतरी बोलत होता साहेबांचं तुझं काय ते?
मी बोलतो की साहेबांना मी रिक्वेस्ट करतो आणि उद्याची सुट्टी सँक्शन करून घेतो.
नाही नाही नाही, पण ते अपशब्द काय वापरलेला तू?
अपशब्द म्हणजे असे वापरले होते, साहेबांच्या पाया पडतो मी, साहेब खूप चांगले आहेत, साहेबांना मी रिक्वेस्ट करून बघतो आणि उद्याची सुट्टी सँक्शन करून आम्ही राजापूरला यायचा आमचा प्लॅन आहे.
साहेब खूप चांगले आहेत.
पण हा सुमित जो आहे तो त्याला काय म्हणजे प्राधान्य देत नाही त्या गोष्टीला,
चला, मला काय नाही, माझं काही
तो मागे हटतोय. तो म्हणतोय पैसा, अरे त्याला बोलू पैसा आज आहे उद्या आहे, हाताचा मळ बघ, मळ मळ हाताचा हाय नाही
दाखव दाखव त्याला, वनकट दाखव आपला, वनकट दाखव, वनकट दाखव त्याला,
दाखव, 80ची लिमिट दाखव.
दाखव त्याला, वनकट दाखवतो. हे घे हे घे हे घे, वनकट दाखव,
हे माझं पाकिट आहे पण याच्यात काय नाही सध्याला.
वनकट दाखवतो बाई. मस्त लस्सी पिऊया, लस्सी आलेली आहे, लस्सी लस्सी मस्त थंडगार लस्सी घेतली.
लस्सी आहे ना, हे घे, लस्सी मस्त थंड थंड.
होय, जाऊन आला.
मस्त. मी लस्सी पितो, तुम्ही व्हिडिओ बघा.
आम्ही ज्योतिबाला पोहोचलेलो आहे बा.
ज्योतिबाला पोचलो.
ज्योतिबाला जस्ट आम्ही पोहोचलेलो आहे. गाडी पार्किंग केलेली आहे. भाऊ लोकांना फाडतायत ते लोक.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
ज्योतिबाच्या नावानं चांगलं नाही फाडतायत त्यांना पण पार्किंगचे.
हा,
चला आपण जाऊ.
किती आहे पार्किंगची? किती
काय 100 रुपये नाही, पार्किंग विर्जन नसेल ना, त्याच्यातच पैसे त्याच्यातच जोडणार पाहिजे ते लोक.
तेच बोलतो.
त्याच्यातच जोडले ना.
पार्किंगचे नाही आहेत ना? पार्किंगचे नाही आहेत ना पैसे?
हां चल ना. अरे हाय, अरे आपण का पहिल्यांदा दुसरं पहिल्यांदा ना आलोय. चप्पल पुढं काढू त्यात का आलं. चला जाऊया आतमध्ये मंदिरामध्ये. रँगटा रँक पब्लिक कुठे गेले भाई? मित्रा मित्रा इकडं भाई, पहिले पाया पडून यावं का? आल्याला भाई फोटोशूट स्टार्ट भाई. चला बा मित्रांनो, पहिलं पहिलं पाया पडा ना, पाया पडा ना मित्रांनो पहिलं.
साईडला ना तू, साईडला ना. चल चल चल.
तिकडून तिकडून
तिकडून
चला. पहिले आमचं दर्शन झालेलं आहे. अरे हसतोय तू. दर्शन झालेलं आहे आमचं, चांगला मस्त दर्शन झालेलं आहे. आता गाडी गाड्या जरा जाऊया. गाडी बाई गरम झाली असेल आपण जायला. और काय मग आपलं दर्शन लय फास्ट फास्ट होत आहे.
ये बी bro,
VIP VIP भाई, पॉवर ऑफ भारत सरकार, पॉवर ऑफ भारत सरकार, power of and credit goes to villain 26 Shubham Chavan.
YouTuber YouTuber.
चला जाऊयात, थोडा निघूया. येतात पब्लिक आपली, थोडा निघूया मग.
आता राजापूरला जायचं ना?
काय
आता कुठलं देवस्थान करायचं?
आता गणपतीपुळे, गणपतीपुळे, गणपतीपुळे.
गणपतीपुळे.
ओ वाव. चला आता मी गणपतीपुळे चाललो. जस्ट आम्ही जेवायला थांबलेलो आहे. भाई लोकांचं जेवण आलेलं, पण काय त्यांना व्हेज आलं, पण आपलं नाही आलं भाई अजून.
अच्छा अच्छा.
येणार ना भाई, आपलं स्पेशल आहे.
काय किती वाजले भाई?
हा हा हा.
काय चाललंय भाई, जिंदगी खराब चालली. जायचं आहे आम्हाला राजापूरला, पण रस्ता भेटत नसल्यामुळे आम्ही आता मुंबईला चाललो परत.
हम्म, हम्म, हम्म.
बघ ना, त्यांचं जेवण आलं बघ, हो स्टोव स्टार्ट पण झाला.
अरे काय पद्धत बिद्धत ऐकली आहे अरे मित्रासाठी थांबायची.
कालचा टाइम झाला ना त्याचा.
हम्म, हम्म.
हे भाई आम्ही पण आहे इथं.
भाई चला भाई, इकडे इकडे नको दाखवू,
त्याला बोल भाई आम्ही पण आहे.
बोलतो की मला ते करायचं आहे, म्हटलं मी विचारतो
हे भाई आम्ही पण आहे इथं.
एसीच्या नावाखाली एसी तर लावलाच नाही भाई, फॅन पण
क्लासेस करतो.
इकडे नको दाखवू.
बंद आहे.
आईच्या गावात.
इथं पण व्हेजच आहेत आपण.
व्हेज भाई, व्हेज.
गरीबाला काढतील भाई.
आमचा भाई कधीपासून येतंय. तने काय आशा पाठवली आहे, जेवण कधी येणार?
याचं पण व्हेज येते. असं माझं पण व्हेज येते.
ते विषय मोठा आहे.
चांगला करायला
तुझं पण व्हेज आहे?
थोडं खायला.
ठीक आहे, ठीक आहे, बाकी.
चला भाई, आपलं जेवण येतं कधीपासून बघा आता जेवतो मग.
बघू बघू, टेस्ट करा.
व्हेज जमतच नाही टेस्ट. हे बघू.
जस्ट आम्ही सातारा क्रॉस करून CNG बिनजी टाकून सातारा क्रॉस केलेला आहे. आणि आपले भाई का ऐकत नाही परत.
9 वाजेपर्यंत.
जाताना पण येताना पण भाई ऐकत नव्हते. आता पण येताना 3 आकडे चालू ठेवलेत. 3 आकड्याच्या खाली गाडी जात नाही. दादा दादा आता मला पोरगी आहे, पोरगी आहे मला एक.
<laughs> ताटा लागा.
तुम्हाला काय आता टेन्शन नाही, मला पोरगी आहे एक, मला पोरीचा संसार विंसार बघायचा आहे.
बापाचा हात महत्वाचा आहे काय?
<laughs> बापाचा हा महत्वाचा असतो. चला, हा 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 2 आकड्यावरती आला, आला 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 बाबा, ऐकलं ऐकलं भाई, 2 आकड्यावरती आला. चला, चांगला सफर होतोय. बघू आता किती वेळ लागतो पोचायला. किती वेळ लागशील?
9 9.
9 वाजता, अर्धा तासात आपण मुंबईला असू. आता आम्ही जस्ट सातारा क्रॉस केला आहे, म्हणजे पकडा अर्धा तास. काय काय दाबणार आहे? नॉस दाबणार आहे की हे निघणार आहे?
भाई, डायरेक्ट रॉकेट आता सब करून डायरेक्ट.
रॉकेट. ओ अच्छा, कुठलं आलं?
बटन आहे, बटन.
हे हे ना, हे ना, हे वाला ना.
हे बटन आहे ते.
ओ ते बघ, तो दाबल्यावर ते तू दाब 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 असं बोलते ते.
डायरेक्ट
चला बघत राहा व्हिडिओमध्ये, मजा येईल.
व्ह्युअर्स पागल होतील भाई बटन दाबलं म्हणजे.
<laughs> नको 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 नको, नाही करायचं. पागल झाला मग पब्लिक बघणार कशी ना, म्हणून दाबत नाही आम्ही.
बघणार नाही ना भाई, तेच म्हणून तर सांगतोय
ठीक आहे, चला.
तुमच्यासाठी, म्हणून नाही दाबत आहे.
हा.
काय मग पळव गाडी जरा.
नको नको.
तने पळव ना गाडी.
मी मला माहिती आहे ना, मी टायमर कॅमेरा बघितला, लगेच ब्रेक मारला, जागेवर उभा भाई, टेन्शनच नाही आपल्याला.
अरे पण फोटो आला,
नाही आला.
दोनदा आला कचा.
आला असता ना, आला असता लगेच मेसेज आला असता.
दोन दोन 4000चा फोटो आला.
मला माहिती आहे ना दादा, मी लय पटकन ब्रेक मारला, मी पटकन 40 वर आलो. जसा त्याचा फ्लॅश दिसला ना, त्याचा फ्लॅश पण नाही बघितला मी, डायरेक्ट कॅमेरे बघितले आणि रोड बघतच नाही भाई, मी वरतीच बघतोय.
नाही पण फोटो आला भाई. दोन दोन फोटो आले, 2-2 हजारचे दोन फोटो आले.
पहिले MG वाल्याचा फोटो आला खचक आणि नंतर टाटा.
हा. भाई भारीतला गाड्या येड आहे का? पैसा का कमी आहे काय?
येणारच नाही.
हा मागेतले फोटो काढतो आम्ही.
मी आधीच कॅमेरा बघितला, नंतर ब्रेक कॅमेरा बघितला.
तर नाही आपण मागेतले फोटो काढतो, स्वस्त नाही काढत.
मग भाई नाही रे, पण आलाच नाही.
विषय आहे का? हा त्याने पळव, पण तू गाडी का पळवत नाही त्याने?
हे जाऊ दे, हे जाऊ दे, ते हे जाऊ दे, काय ते येड्यात काढायचं काय ते बोलवलं.
आणि तू येडत काहीतरी काय काय बोलत दादा?
काय नाही रे बाबा.
अरे पण तू पळवत का ना गाडी?
अरे पळतो ना आता किती बाबा भाई, सेफ्टी पाहिजे ना जिंदगीत.
बघा 40 42ची स्पीड आहे. बापरे, एवढी फास्ट
अरे बोलतो 10 वाजता पोहोचणार आहे.
सेफ्टी सेफ्टी भाई, तुमच्यासाठी भाई नाही पळवले.
पळव ना. अरे बिंदास सर पळव.
नको दादा, आता थोडी ना यार तू भाई, आता तू बाप झाला यार, बॅचलर थोडी ना तुझ्यासाठी म्हणून भाई, तुझी काय काय नाही, मी 40 आहे भाई, काय काय हॉर्न वाजवा कोणी काय पण करा, मी 40 सोडणारच नाही तर.
ही लवडं कॅमेरा कॅमेरा कॅमेरा. ठीक आहे गाईज, मजा घ्या तुम्ही, मजा घ्या.
40 वर मला.
आम्ही ब्लॉग बनवतो, गाडी चालवतो.
हा काय पण हॉर्न वाजवा चल, नाही चालणार साईडला 40.
तर नाही भाई तुम्ही मजा घ्या. जस्ट आम्ही लोणावळ्यात पोचलेलो आहे. भाई ड्रायव्हिंग करत होते. भाई लगेच आणला भाई तू.
दरवाजा बंद.
मग 11 वाजेपर्यंत लोणावळा पोचलेलो आहे. आता हॉटेलचं नाव दिसतंय का? मम्मीज होम, काय मम्मीज होमली फूडच. जेवायला थांबलेलं आहे. दुपारी लेट जेवलेलं म्हणून आता लेट थांब. थोडं पॅक आहे, आता बघू काय काय खावा. काय खायचं समेत?
बघूया आता काय, थोडस काहीतरी
तोडम ताडी थोडंसं थोडंसं आपलं एक दोन प्लेट.
जिरलं पाहिजे ना.
चला जाऊया वरती, वरती बसूया भाई. काय म्हणता नाही?
काय बोलतो भाई,
<laughs>
कशी आणली सटासट?
ठीक आहे, काय बोलणार ना आता मी. आमच्यासोबत आता स्कीम झालेली आहे. आम्ही दुसरीकडे आला खायला, कारण तिकडे भाई चायनीजच होतं. मग आम्ही दुसरीकडे आलो भाई. चायनीज भाई, चायनीज पाहिजे. पोरांची डिमांड चायनीज पाहिजे. काय तण्याला स्कीम दिली भाई तिकडं. हे भाई का लाजू नको,
तो बॅनर बनवतो.
बॅनर बनवतोय. हो चला आम्ही खाऊन घेतो पटापट. स्कीम भेटली आता काय बोलणार. रात्रीचे वाजलेच किती, 11:30. चला खाऊन निघूया आपण इथून.
जस्ट पोचलो उलव्यामध्ये. चालले लोक पण, बाय बाय केला. आता काय, मी पण चाललो घरी. चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला, बाय.